छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
आज बिहारमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपा महायुतीला मिळवलेल्या उल्लेखनीय विजयाच्या पार्श्वभूमीवर बोदवड येथे भाजप तसेच महायुतीच्या पदाधिकारी एवं कार्यकर्त्यांच्या वतीनं भव्य विजयोत्सव साजरा करण्यात आला. या यशामुळे कार्यकर्त्यांमध्ये नव्या उत्साहाची भर पडली असून आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी आणि पक्ष नेतृत्वाच्या विकास कार्यक्षम धोरणांवर जनतेचा ठाम विश्वास पुन्हा एकदा अधोरेखित झाला आहे. बोदवडमध्ये आनंदोत्सव साजरा करत कार्यकर्त्यांनी विजयाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त केल्या आणि येणाऱ्या निवडणुकांमध्येही अशाच पद्धतीने विश्वास आणि समर्थन मिळावे यासाठी निर्धार व्यक्त केला. यावेळी महायुतीच्या सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी.
काय म्हणणार, कसले संकेत आहे, पुढची रणनीती अजून काय असू शकते या मतदानाला बघून?
संकेत एक आहे आणि तो संकेत असा आहे की एकशे चाळीस कोटी जनता एक मताने, एक मनाने आणि एक दिलाने म्हणणार आहे. काय म्हणणार आहे? भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. हा सार आहे हा विजयाचा. प्यारी बहनों ने बिहार जिताया है और हमें विश्वास है कि यही प्यारी बहनें फिर से एक बार महाराष्ट्र जिताने जा रही है. हा विश्वास या महायुतीच्या माध्यमातून आम्हाला आता आधी होता आणि आता पुन्हा एकदा तो विश्वास आमचा दृढ झालेला आहे. कारण ही नांदी विकासाची आहे. ही नांदी पुन्हा एकदा एकशे चाळीस कोटी जनता माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये सुखावलेली आहे, समाधानी आहे. इथला कष्टकरी, इथला मजूर, इथला शेतकरी आणि इथला प्रत्येक एक व्यावसायिक हा सुखावलेला आहे आणि भारत मातेचा नुसतं जय जयकार करत नाही आहे, तो स्वाभिमानाने जगतो आहे. आणि म्हणून ही मानवंदना आहे एक प्रकारे या सगळ्यांनी दिलेली. बिहारमध्ये मोदीजींच्या नेतृत्वात, नितीश कुमार यांच्या नेतृत्वात, एनडीएच्या सगळ्या नेत्यांच्या नेतृत्वामध्ये जवळजवळ मला असं वाटतं दोनशे जागा आपल्या दोनशेच्या वर तिथं जागा जात आहेत. हे प्रतीक आहे ह्या गोष्टीचं की एक संघ, एकजूट आणि अखंडपणे भारत हा भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये एनडीएच्या माध्यमातून मोदीजींच्या नेतृत्वात आज काम करत आहे. आणि आम्हाला आनंद वाटतोय सांगताना की आज महाराष्ट्राच्या नगरपालिकेच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. स्थानिक स्वराज्याच्या माध्यमातून जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, ह्या ग्रामपंचायत आहेत, या सगळ्यांमध्ये महायुतीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी, शिवसेना, अजितदादा राष्ट्रवादी गट आणि आर पी I Athawale गट हे सगळे एकमताने, एकदिलाने काम करणार आहे आणि नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के जागा या महायुतीच्या येणार आहेत. आणि बोदवड तालुक्यामध्ये तुम्ही चित्र बघू शकता, अनंत भाऊ आहेत, आनंदा काका आहेत, मधू भाऊ आहेत, रुपेश गांधी आहेत, भागवत भाऊ आहेत, सगळे एक दिलाने, एक संघ विचाराने काम करणार आहे. माननीय आमदार गिरीश भाऊ महाजन, माननीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या नेतृत्वामध्ये पूर्ण बोदवड तालुका महायुतीची एकूण एक जागा आपण निवडणार आहोत. खरे भाऊ, खरं काका? आणि पूर्ण तालुक्याचा राहिलेला विकास हा शंभर टक्के होणार आहे. पुन्हा एकदा मी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सगळ्यांचे आभार मानतो, बिहारमधल्या जनतेचे, की ज्यांनी मोदीजींच्या नेतृत्वामध्ये, एनडीएच्या नेतृत्वामध्ये, नितीश कुमारांच्या नेतृत्वामध्ये कष्टकऱ्यांनी मतदान केलेले आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी ईश्वर वाणी, जळगाव, बोदवड.